नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील आई कुठे काय करते या मालिकेत संजना हे निगेटिव्ह पात्र साकारणारी अभिनेत्री रुपाली भोसलेची स्टार प्रवाहाच्या नव्या मालिकेतून पुन्हा एकदा एंट्री झाली आहे. तिच्या नव्या मालिकेमुळे रुपालीची सध्या सर्वत्र चर्चा रंगली आहे. अशातच आता स्टार प्रवाहाच्या आणखी एका जुन्या अभिनेत्रीची मालिकेत री एंट्री झाली आहे. तिच्या री एंट्रीचा प्रोमो नुकताच स्टार प्रवाहाने शेअर केला आहे. तर ती अभिनेत्री कोण हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर स्टार प्रवाह गेली अनेक वर्ष अबोली ही मालिका प्रेक्षकांचं मनोरंजन करते. या मालिकेत वकील विजया राध्यक्ष ही भूमिका अभिनेत्री रेशम टिपणीसने साकारली होती. शिक्षणाचा गर्व असणारे आणि कोणतीही केस फक्त पैशासाठी लढवणारी विजया या मालिकेत रेशम टिपणीसने साकारली होती. मध्यंतरी कथानकानुसार रेशमने काही महिने या मालिकेतनं ब्रेक घेतला होता. आता पुन्हा एकदा ती विजया होऊन रसिक प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यासाठी सज्ज झाली आहे. नुकताच स्टार प्रवाहाने तिच्या एंट्रीचा एक प्रोमो शेअर केला आहे. विजयाच्या एंट्रीने या मालिकेचे प्रेक्षक आनंदी झाल्याचं पाहायला मिळतंय. तर अबोली या मालिकेत विजया राध्यक्ष या वकिलाची एंट्री झाल्यानंतर अंकुश आणि अबोलीच्या आयुष्यात कोणकोणते बदल होतील हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर अबोली या मालिकेत विजया राध्यक्ष या वकिलाची पुन्हा एकदा एंट्री होत आहे, याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. यासोबत या मालिकेबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. या आठवड्यात विजया राध्यक्ष यांची या मालिकेत एंट्री होणार आहे. तर अबोली ही मालिका दररोज रात्री 11 वाजता पाहायला विसरू नका.